वाळू उपसतोय. या सगळ्यांना पाहिजे काम लोकप्रतिनिधी करतो. त्यामुळे तुम्हाला विचार करावा लागणार आहे की आपल्या घरात ही गुन्हेगारी वृत्ती आपल्या उंबरठ्यापर्यंत आली नाही पाहिजे याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. आणि आपल्या घरातला तरुण हा मेहनतीचा, कमी का असेना पण मेहनतीचा, स्वतःच्या घामाची भाजी भाकरी तुमच्या सोबत आनंदाने खायची असेल तर या सगळ्यांचा विचार तरुणांना करावा लागणार आहे. 20 तारखेला या सगळ्याचा हिशोब तुम्हाला करावा लागणार आहे. आणि सुसंस्कृत तालुका, भ्रष्टाचारी आणि गुन्हेगारीपासून मुक्त तालुका आपल्याला करायचा असेल तर भविष्यामध्ये त्या तरुणांनाही चांगलं भविष्य द्यायचं असेल तर आपला माणूस हा विधिमंडळात जाण्याची नितांत गरज आहे. त्यासाठी 20 तारखेला आपल्याला हे काम करावं लागेल. महिलांबद्दल, महिलांचं मत विकत घेण्यासाठी किती लाचार गोष्ट आहे. महिलांचं मत तसं त्या योजनेला विरोध असायचं कारण नाही. एकीकडे तुम्ही 1500 रुपयाच्या महिलांना देता महिला सशक्तीकरणाच्या नावाखाली आणि किराणा मालाच्या किमती तुम्ही वाढवून ठेवलेल्या आहे. आमच्या लाडक्या भावाच्या खिसे कापायचं काम तुम्ही करताय. ही जगाच्या पाठीवरची पहिली योजना आहे. कधी कोण तुमचा कॉन्ट्रॅक्टर मित्र असेल तर त्याला विचारा, त्याच्या कॉन्ट्रॅक्टरने रोड केला तर त्याला त्याच्या चपला दिसतात प्रशासनाच्या ऑफिसच्या गोळ्या करून, पण त्याला 5-5, 6-6 महिने किंवा वर्षही लागतात, त्याला त्याचे पैसे मिळत नाही. एखादा डॉक्टर असेल, त्यांना ट्रीटमेंट ऑपरेशन केल्यानंतर त्यांना विचारा की किती दिवसानंतर एमजेपीजीआयचे पैसे त्याच्या खात्यामध्ये वर्ग होतात.